मध्ये हा देव इतका महान आहे, यमालाही माघारी, काळालाही माघारी पाठवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल ना तर या महाकाळामध्ये आहे. म्हणून ह्या देवाचा तुम्ही सेवक, हा देव साधा सुद्धा नाही. या जगदुनियामध्ये देवानं लय मोठं कल्याण केलेलं आहे. जगदुनियाचं लोक आजकालचे लोक प्रॅक्टिकल झाले. लोकांना मला काय त्यातून एवढंच माहित असतं, बाकी काय माहित नसतं. आज 19 पालख्या 4 राज्यामध्ये उभ्या पिकामध्ये बकरी चारते, उभ्या पिकात बकरी लोक चरून देतात, उगं चरून देतात का? काहीतरी त्यांना प्राप्ती असेल ना. शेजारणीचं कोंबडं सण होत नाही तर बकरी काय घेऊन बसला तुम्ही? पण माझ्या देवाचं सत्व तेवढं मोठं आहे म्हणून देवाच करतो. आणि तोच देव आज तुमच्या या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये विराजमान झालेला आहे. 1892 ला अवतार आहे माझ्या देवाचा. आता ती जन्मकाळ कसा झाला, मामाला जन्माला येण्याच्या अगोदर असंख्य लीला देवाच्या आहेत, अवताराला आल्यानंतर असंख्य लीला आहेत. आता ही गोष्ट मी तुम्हाला सांगत नाही बसणार, कारण वेळ पण नाही माझ्यापाशी, थोडस असुविधा पण आपल्यापाशी आहे, माझंही तब्येत थोडा ठीक नाही. पण ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे त्या सांगून जातो. एक प्रसंग माझ्या देवाचा घडला. देव या गावावरून त्या गावावरती देव बकरी राखत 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 चालला होता. आणि त्याच प्रसंग असा आहे की हर्षितनाथाच्या सभामंडपाचं काम करायचं होतं. आणि त्या सभामंडपाचं काम करत असताना गावागावामध्ये पट्टी मागितली गेली, पण हुनरगी गावामध्ये कुणी काय मागायला गेलंच नाही. तेव्हा पुजाऱ्यानं सांगितलं की हे बाप्पा देवा देवऋषा, त्या हुनरगी गावामध्ये काय मागितलं? अरे म्हणलं काय म्हणलं, त्यांना बी पुण्याचा लाभ होते की रे. आणि सगळी हुनरगी गावामध्ये मागायला गेले. मागायला गेलं, बालाबाई रानगे नावाची एक माई तिथं राहत होती, 3-4 मुलं होती, फाटलेला परपंच होता, एकच घर होतं. तिकडं कोणी गेलं नाही. का गेलं नाही तर फडा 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 बोलायची भांडकुदळ होती, कोणाचा शब्द खाली पडू देत नव्हती. पुजारी सांगितलं, हे देवा म्हणले बाबा तिकडं काय जायला नको, त्या गल्लीमध्ये जायला नको, नाही जरी पट्टी आली तरी चालत, पण माझा देव दयेचा सागर आहे. म्हणला अरे म्हणला का रे म्हणला, अरे ह्या गल्लीनं ह्या लोकांनी काय पाप केलंय बरं, अरे ह्यांच्या हाताला पुण्य लागू द्या केलं. घराघरातनं पट्टी गोळा केली. बाळाबाई राणीचं घर आल्या सांगितलं, म्हटलं देवा हे घर सोडून देऊन पुढच्या घरी जाऊ. अरे म्हणला ह्या घरानं काय पाप केलंय बरं? नाही रे म्हणला बाबा देवा, तू सांगू लागला पुजारी, देवा अरे ही लय भांडकुदळ आहे आणि ही तुला येळवाकडं बोलय. अरे देव म्हणला अरे असू दे रे म्हणला, अरे भांडणं मिटवायला न्याय निवाडा कराय बाबू धनगर आलाय नव रे म्हणला कोण आहे ती. आणि देव गेला असं घरापुढे उभा राहिला, म्हणला ए आवाज दिला, अरे कोण हाय कर घरात, अरे कुठे गेली समधी? आणि असं म्हणल्याबरोबर ती बाया अशी तन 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 करत आली, हाय की कोण पाहिजे काय उलागते वय सगळी. मग ओरडतच आली आतमधून बाहेर. आणि जशी बाहेर आली माझ्या देवाला पुढे बघितल्या बरोबर हात जोडलं, म्हटली, हे देवर्षा, अरे ह्या गरीबाचा घराचा रस्ता कसा चुकला रे बाबा? अरे माणूस फिरकत नाही, माणूस जाऊ दे रे देवा. अरे चिट पाखरू बी आमच्या घराकडे येत नाही रे देवा. पण देवऋषी, तू एवढा मोठा देवऋषी आहेस, तू कसा आलास रे? हे बाबा आलाय नव, थांब रे देवा. आत गेले, पाणी आणलं, चिमल्या चुमल्याची चरवी होती, त्या चरवीमध्ये पाणी आणलं. मालक आलं, पोर लेकरं आली. माई लेकराच्या अंगावर कापड बी नव्हती, गरिबी लय बेकार होती. आली आणि देवाचं पाय धुतलं त्या माईनं, हळदी कुंकू देवाला लावलं, देवाला ववाळलं, देवाला आत घेतलं. देव आत आल्यावरती अशी घुमडी त्यांच्या घरामध्ये होती आणि ती मालक नको नको मालक ती घुमडी घेतली खुटीची आणि देवाला बसायला टाकायला लागला. घुमडी घेतली, अशी केली, गडी घातली आणि टाकायला लागलो तो वर डोबळं दिसत होतं, म्हणून परत पलटी मारली, परत झाकाय. एक डोबळा दाखला की दुसरा डोबळा मोकळा असायचा. मामा समधी गंमत बघत होता, हातामध्ये काठी घुंगराची माझ्या देवाच्या कमरेवरती हात दिला देवाने, समद बघायला लागलाय. क्षणभर जाऊन दिला, देव बोलला, अरे रांग्या रांडच्या, अरे कुठला डोबळा झाकाय निघाला सगळ्या उंडीच्या? अरे हितला डोबळा झाकशील नव, पण या तुझ्या घराला पडलेला डोबळा तो कधी झाकणार आहे र? अरे आज उद्या 4 दिवसात तो बी झाकशील की र, पण तुझ्या नशिबाला पडलेलं डोबळ तो कधी झाकणार र तो? देवाचं बोलणं कोड्यातलं होतं त्या वेळेला. देव सांगत होता, घुंगडीचं डोबळं झाकशील, घराला पडलेलं डोबळं झाकशील, पण तुझ्या नशिबाला पडलेलं डोबळं तू कधी झाकणार आहेस? याला भोळा बाबडा होता, मला देवा झाकतो की देवा झाकतो की देवा झाकतो की. गप रे म्हणला उडगीच्या रांडाच्या डोबळं झाकाय निघालाय सोयर. अरे टाक रे म्हणला बाळू धनगर त्याच्यावर बसतो बघ, अरे देतो पायथान तुझ्या डोबळ्यावरती म्हणला. देव त्या फटक्या घुंगडीवरती बसला. माय बाप, पाणी आणलं देवानं, पाणी घेतलं आणि देव त्या बोलू लागला, म्हणला का गे बाळाबाई, हे पोरे, अरे देवधर्माचं कार्य होतं या, आणि त्या देवधर्माच्या कार्याला तुझ्या घरातनं पती येत नाही, दान नाही, धर्म नाही, का रे असं? अरे दान धर्म करावा या कलियुगामध्ये, दान धर्म केला नव तो पांडुरंग बी आशीर्वाद देतो या. अरे पाठीमाग असलेला काळ असल, पाप असल, त्या दान धर्माच्या जोरावरती धुवून जाते बघ.
तिने हात जोडलं, सांगितलं, deva मी कुठं नाही म्हणलंय द्यायला, पण माझ्याकडं कुणी बी आलंच नाही. बर नव नाही आलं नव, आता बाळू धनगर आलाय की बघ तुझ्याकड, दे म्हणलं तुझ्यापाशी काय असेल ती. ही माय गेले, गाडग्याची उतरण होती, ती उतरण भडाभरा भरा खाली उतरायला सुरुवात केली. आणि एका गाडग्यामध्ये 5 रुपयाचं राणी छाप चांदीचं रुपया होतं, 5 रुपये. ती आणलं, अशी मुठीत घेऊन आले आणि देवाच्या समोर उभे राहिले. देवानं स्वतःचा तळहात असा पुढे केला. या माईनं ती 5 रुपयाचं नाणं देवाच्या हातावरती ठेवलं आणि देवानं त्या नाण्याकडे नीट निरखून बघितलं, त्या दोन्ही नवरा बायकोकडे बघितलं, लेकरांकडे बघितलं आणि हा अख्खा परपंच माझ्या देवानं निहाळला. आणि देवानं मूठ झाकले आणि देव त्या वेळेला कडाडला. का गे म्हणला रांड्याचे, तुला हेच घर भेटलं वय? अरे पण कुठल्या घरामध्ये किती दिस राहावं ह्याच तुला कळत नाही वय? अरे तू हिथं आहेस म्हणून ह्या घरातनं त्या देवाला दानधर्म होत नाही बघ. अरे ह्यांच्या डोक्यावरती किती पाप वाढवणार आहेस. आता या घरामध्ये बाळू धनगराचं पाऊल पडले ती, आणि ह्या हातामध्ये बाळू धनगरानं लक्ष्मी घेतलेली आहे. गाठ बाळू धनगर अशी हाय, आताच्या आता हिथनं चालतं हो, नाहीतर गाठ बाळू धनगर अशी हाय बघ. आणि मामानं हातातलं पायथान काढलं आणि तडा तडा त्या भिंतीवरती 7 वेळा पायथान मारलं. 7 वेळा पायथान मारलं. सांगितलं बघ आता तुला पायथानानं मारलं या, आताच्या आता चालती हो, नाही तर तुझं काय बी खरं नाही बघ, या कलियुगामध्ये तुला गाडून टाकेल मी. आणि देव ती निघून निघून गेला. माई बाप हातावरती 5 रुपये ठेवलं होतं. माझ्या देवाची कृपादृष्टी झाली होती. देवानं सांगितलं होतं, अरे या कांबळ्याचं डोबळं जागशीला, घराला पडलेल्या छताचं डोबळं जागशीला, पण तुझ्या नशिबाला पडलेलं डोबळं कोण झाकणार? माझा देव balumama झाकून गेला. देव बाहेर पडला आणि त्या रानगे कुटुंबाची परिस्थिती बदलत गेली. आज जरी तुम्ही त्या हुक्केरीच्या गावामध्ये गेला ना, अतिशय धनसंपन्न असलेलं कुटुंब आज त्या ठिकाणी जगतोय. बघा कशाच्या जोरावरती? माझ्या देवासाठी केलेल्या सेवेच्या जोरावरती. दान धर्म केला पण देवानं उपकार ठेवून घेतलं नाही. अरे देवासाठी दिलं, देवासाठी केलं, त्याचा पगार माझ्या देवानं त्या येळाला दिला आणि ह्या येळाला मी माझा देव पगार देतोच. फक्त सेवा महत्वाची आहे, सेवा करा. तुम्हा सर्वांना विनंती, सांगायला लागलं ना रात्र पुरणार नाही, दिवस पुरणार नाही. माझा देव त्या येळाला म्हणून गेला. देवाचं चरित्र लिहिला, दादा मुंबईनं माणसं आणली होती हो. इनशर्ट केलेला टाईट फाईट माणूस आला लेखक, तसली जोड हातामध्ये बॅग बेग. त्यावेळेला त्या वेळेला सुद्धा इनशर्ट करायची बरं का लोक. हा, त्या वेळेला सुद्धा कोट काट होतं, समज होतं त्या वेळेला. आणि अशी समधी माणसं बसल्यात. जयराम पाटील आहे, डॉक्टर गरड आहे ती, विकास कृष्णा पाटील आहे, भोसले सरकार हाय, वर्णाचं कुलकर्णी पाटला आहे ती, मेतक्यातली माणसं आहे ती. आणि ते असं समोर बसलेले त्यावेळेस मामा म्हणला, अरे म्हणला, हे म्हणलं ही चित्र कुठून आणलं रे म्हणला पाटला. मामा हे देवऋषा हे आणलं या मुंबईवरून आणलं, ह्यांना ही लेखक आहे ती आणि ही तुमचं चरित्र लिहायचं म्हणतोय आम्ही. देवानं त्याच्याकडे बघितलं आणि देव बोलला, अरे हे आणलंय रे माझं चरित्र लिहायला, आणि ह्यो काय रे म्हणला उंडगीचा माझं चरित्र लिहिणार. मामाला फडा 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 शिव्या द्यायला सुरुवात केली हो. ती घामात तिला घाम फुटला त्याला, ए थरथर थरथर कापायला लागल्या. समजायला माहित होतं मामाच्या शिव्या कशा, ए इतकाट वाचकाट शिव्या मामानं द्यायला सुरुवात केल्या. ती घाबरलं, थरथर कापायला लागलं. मामाला ए बघ रे मला ही सुकाळीचं कसं थरथर कापतंय आणि ही उंडगीचा काय रे माझं चरित्र लिहिणार आहे रे. त्यावेळेला माझा देव सांगून गेला, हे मला ऐका रे माझ्या बाळांनो, माझ्या तानांनो, अरे बाळू धनगराचं चरित्र लिहायला या धरणीमाईचा कागद केला, समुद्राची शाई केली आणि ही सरस्वती माता जरी लिहायला बसवली नव तरी बाळू धनगराचं चरित्र लिहून होणार नाही र. एवढं महान चरित्र माझ्या देवाचं. आणि सत्य परिस्थितीवर का माझ्या देवाचं चरित्र लिहून होणं शक्यच नाही. त्या वेळेला माझ्या देवानं सांगितलं, मायबाप हो, मी नेहमी सांगतो महाराज मंडळी, शास्त्राच्या प्रमाणे 7 चिरंजीवी आहेत, बरोबर आहे. 7 चिरंजीवी आहेत की ज्यांना मरण नाही. श्लोक पण आहे, 7 चिरंजीवी आहेत. पण ह्या कलियुगामध्ये जर चिरंजीवी कोण असेल ना तर तो आदमापूरचा balumama आहे. मी सांगितलं नाही, माझा देव त्यावेळेला सांगून गेला. साल 1966 ला माझा देव आज समाधी घ्यायला निघालेला आहे. निंगापुरामध्ये माझा देव आहे. त्यावेळेला देवानं मानस बहीण म्हणून पारू कुंभारीण ही देवाची मानस बहीण होती, मानस बहीण मानलं होतं. आणि दर साल पट्टणकुडीच्या विठ्ठल देवाला गेला की देव तिच्या हातात निवेद घ्यायचा. तर त्यावेळेला प्रसंग घडला, देव त्या पारू कुंभारने पुढे उभा राहिला आणि म्हणला, ए पारे, अशी पारूबाई पळत पळत आली. म्हणला, पारे, अरे लोक म्हणतील बाळू धनगर मेला म्हणून, पण म्या मरणारा धनगर नाही एवढं ध्यानात ठेव. अरे मी आलोय नव या कलियुगाच्या अंतापर्यंत या जग दुनियाची काळजी घ्यायला मी आलो, या मी मरणारा धनगर नाही बघ.
अरे जो मला हाय म्हणाल त्याला मी हाय, जो मला नाही म्हणाल त्याला मी कधीच नाही. त्या येळला माझा देव कडाडला. अरे ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्या उभ्या महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा. तोपर्यंत जगाच्या पाठीत कुठून बी हाक मारा, हा बाळू धनगर अखंड तुमच्या पाठीमागे उभा आहे, अखंड तुमच्या पाठीमागे उभा आहे. आज सुद्धा माझ्या देवाला हाक मारा, देव तुमच्यासाठी उभा राहील. माईबापांनो, हे बघा माझ्या माईंनो दादांनो, 30 दिवस परपंचा करताय, आनंदानं परपंचा करा. का तुमच्या गावात असं आहे का 20 दिवस राबायचं 10 दिवस बसून खायचं? आहे का असं? आहे का महाराजांनी असं? अजिबात नाही. अरे 10 दिवस काय, एक दिवस काम करू नका, सोना भाकरी देणार नाही. सत्य परिस्थिती, कलियुग ही. मग एक करा, 31 दिवस राबता का राबा, 29 दिवस परपंचात काय राबायचं ते राबा, पण एक दिवस तो 30वा दिवस आपल्या मामासाठी ठेवा. कुणासाठी? आपल्या मामासाठी. मामासाठी नाही. नीट लक्षात घ्या वाक्य माझं, मामासाठी नाही, आपल्या मामासाठी ठेवायचा. आणि त्या आपल्या मामाला भेटायला या मंदिरामध्ये तुम्ही आम्ही यायचं. काही कुणाशी घेणं देणं नाही, आपल्या मामाशी घेणं देणं. या मंदिरामध्ये यायचं, या मामाची पडल ती सेवा या ठिकाणी करा. हे माईनो, कुणी झाडू मारा, कुणी दगडी याचा, कुणी भांडी धुवा, दादांनो कुणी वाडा, कुणी स्वयंपाकाला मदत करा, कुणी पंतरवळ्या उचला, ज्याला जमल ना ते काम या ठिकाणी करा. ह्याचा पगार माझा देव तुम्हाला देणार आहे. पगार बुडवणारा माझा देव नाही. नीट लक्षात घ्या. आज त्रैलोक्यामध्ये माझ्या देवाचा झेंडा फडकायला लागला, कशाच्या द्वारे? अरे पगार देणारा देव आहे. पण एक लक्षात घ्या, इथं काहीतरी मिळावं म्हणून येण्यापेक्षा इथं सेवा म्हणून या. तुम्ही तुमचं काम करा, माझा मामा माझं त्याचं काम केल्याशिवाय राहणार. त्याच्या इथं राबणं हे तुमचं काम आहे, त्याच्या इथं सेवा करणं हे तुमचं काम आहे. तुम्हाला पगार देणं त्याचं काम आहे, त्याचा तो देईल, त्याची तुम्ही करू नका. तिथं सर्वांनी या, सर्वांनी या ठिकाणी सुंदर अशी सेवा करा. प्रत्येकाला जमन त्यांनी अन्नदान या ठिकाणी करा. जो धर्म करायला माझा देव आलाय ना, तो धर्म तुम्ही आम्ही करा. आज या कलियुगामध्ये 19 पालख्या अखंड अन्नदान चालू आहे, 20वां आदमापूर अखंड अन्नदान चालू आहे, 21वां मेतकं अखंड अन्नदान चालू आहे. आणि या मंदिरासारखी असंख्य मंदिर आहेत, त्या मंदिरावरती सतत अन्नदान चालू आहे. या कलियुगामध्ये चालतं फिरतं अन्न फिरतं सगळ्यात मोठं अन्नछत्र मध्ये माझा balumama आहे. जगात नोंद घेणं एवढं मोठं अन्नछत्र माझ्या देवाचं चालू आहे. तर तुम्ही अन्नदान करा आणि ह्या धर्माच्या जोरावरती परब्रह्माची प्राप्ती होईल. दोघं तिघं मिळून एकत्र या. दर महिन्याची महिन्याची या ठिकाणी घाला. कुठल्या दिवशी भंडारा होणार?
पण आमुषा कुठली पकडणार? अलीकडची पकडणार का पलीकडची पकडणार? पलीकडची पकडू नका. उगवती आमुषा ही आदमापूरच्या बाळूमामाची असते. बघा, पटलं तर तुमच्या ह्याने सांगणं माझं काम आहे. उगवती आमुषा आदमापूरच्या बाळूमामाची असते. त्याची जर आमुषा तुम्ही पकडली म्हणजे तुम्ही मामाची बराबरी करायला चालला, त्याची बराबरी करू नका. त्या आमुष्याला ज्याला जायचे त्याला जाऊ द्या, अगोदरची आमुष्या पकडा, तुम्हाला योग्य ती आमुष्या ठरवा. बघा, मामाच्याही उत्सवामध्ये अडचण आली नाही पाहिजे आणि हितलाही उत्सव झाला पाहिजे, असं नियोजन करायचं. तिथून पुढं मामाच्या सप्त्यामध्ये कधी सप्ताह धरायचा नाही. मामाचा पुण्यतिथीचा सप्ताह बसतो म्हणून आपण सप्ताह बसवायचा नाही. मामांचा जन्मकाळाचा सप्ताह बसतो म्हणून आपण सप्ताह बसवायचा नाही. मामांची यात्रा भरते फाल्गुनमध्ये एकादशीला म्हणून आपण इथे यात्रा भरवायची नाही. महाराज, असं कधी झालंय का हो? पांडुरंगाची एखाद्या यात्रा कधी आषाढी एकादशीला असते का नाही? मग आषाढी एकादशीला पांडुरंगाची यात्रा पंढरीमध्ये भरती का गावागावात भरती? पंढरीत भरती का नाही? बरोबर आहे का दादा? बरं, त्याच्या पुढे जाऊन सांगतो, तुम्ही आम्ही तर पंढरीच्या पांडुरंग यात्रेला पांडुरंग पंढरीला जातोच जातो, पण अष्टाधी संत सुद्धा त्या दिवशी कुठं असतात? मग त्यांना भरवता येत नव्हती का? त्यांच्यामध्ये सामर्थ्य नाही का? पण ती सुद्धा त्या दिवशी स्वतःचा राऊळ स्वतःचा पंढरीच्या पांडुरंगाच्या राऊळामध्ये त्याच्या यात्रेला असतात. मग तुम्ही आम्ही मामाची यात्रा इथं भरवायची का तिकडे जायचं दादा? तिकडेच गेलं पाहिजे का नाही? तुमची यात्रा असेल, हा जो आजचा दिवस आहे हा तुमचा वर्धापन दिवस झाला. म्हणजे देवाची ती म्हणतात ना, मामाने सगळं घडून आणलं बरोबर. मामाची यात्रा संपन्न झाली, देव आज या ठिकाणी यायला मोकळा झाला आणि आज देव या ठिकाणी आला. त्या वैभवामध्ये देव नांदला. देवाने हे वैभव पाहून त्यालाही आनंद झाला. त्याच्या यात्रेमध्ये वैभव घेतला असताना हे देव नसता आला हो, त्याची त्याला यात्रेची काळजी होती. ठीक आहे, तिथून पुढे तुमची या दिवशी वर्धापन दिवस होईल, या दिवशी तुम्ही पुढे पाठीमागे 3 दिवसाचा म्हणा, 5 दिवसाचा म्हणा, 7 दिवसाचा सप्ताह तुम्ही बसवताल, पुढचे तुमच्या पद्धतीने तुम्ही चालू ठेवा. पण अतिशय योग्य तारीख मामाने आपल्याला दिलेली आहे की मामाचा आशीर्वाद म्हणायचा आपल्यासाठी. ठीक आहे, आणि इथून पुढच्या तुमचे जे जे काही उत्सव असतील ते ते त्या त्या पद्धतीने करून घ्या. एक गोष्ट लक्षात घ्या, या मंदिरामध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम चालू झाला. या ठिकाणी चुकून सुद्धा कुणी राजकारण आणायचं नाही, कुणी दुईफळी करायची नाही, कुणी इथं नावं ठेवायचं काम करू नका. एखाद्याला नाही पटलं ना तुमचं तिकडंच तारफडा, पण इकडे येऊ नका, आगीशी खेळायचा प्रयत्न करू नका. हा देव इतर देवासारखा नाही, हे नीट लक्षात घ्या. हा देव इतर देवासारखा नाही.
या देवानं रक्ताची नाती सुद्धा सोडली नाहीत. लक्षात घ्या, रक्ताची नाती सुद्धा मातीमध्ये गाडलेला देव म्हणजे balumama आहे. त्याला चालतच नाही. या देवाने त्याच्याबरोबर राहिलेला मरग्या नावाचा गडी चारच आणि खाल्लं देवानं देवाचं डोक्यात टिंगुळांना मातीमध्ये गाडलेला देव आहे. हा जेवढा दयाळू आहे ना तेवढा रुद्राचा महाअवतार आहे माझा देव. रुद्राचा महाअवतार आहे, साधा देव नाही. त्याच्यामुळे ह्याच्या उत्सवामध्ये आडकाठी आणायची आणि हा बंद कसा पडेल याच्यासाठी जोर लावायचा, असलं धंदा करू नका. अरे हा घरावर तो नांगर फिरवल, तो देव साधा नाही. एक वेळ ह्याच्या जवळ नाही ना आला तो तुम्हाला काय म्हणणार मी नाही, तो तिकडच जातो जातो. पण त्याच्या जवळ येऊन त्याच्या हित खाऊन त्याच्या हित जर कार्य करायला लागला ना, नाही गाड्या तुमचं आता काय सांगा, बोलावं नाही देवाच्या दारात मग. ठीक आहे, अशी परिस्थिती येऊन देऊ नका. आगीशी कोणी खेळू नका. एक लक्षात घ्या, जो जो आगीशी आजपर्यंत खेळायला गेला त्याची त्याची राखरांगोळी झालेली आहे. आणि आगच आहे, मी सांगत नाही, माझा देव सांगून गेला, हाय की गा हाय मी एकाचा प्याला हाय जपून खावा, हाय की गा हाय मी बोराटीचा काटा हाय जपून हात घाला, अरे हाय की गा हाय मी खैराचा इंगुळ हाय जपून हात लावा. देवाच्या तोंडातलं वाक्य आहे. त्यामुळं इथं राजकारण आणणं, नावं ठेवणं, हे उत्सव बंद कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करणं, असलं धंद बंद करा. समजा एखाद्याने कोणी तुम्ही जरी नाही केलं पण कोण करत असेल तर त्याला सांगा, हे बाबा शान असं तर गप, मोकार नादी लागू नको. त्या देवाने सांगितलं, मी सांगत नाही. देवाची भाकणूक आता झाली 6 तारखेला माझा देव सांगून गेला, मेघयानं मळा माझ्या आगासाचा फळा अश्मराच्या धारा, हाय की गहाय मेघ उदंड हाय, हाय की गहाय बांधाड बांध शिवाड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय, हाच पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी पर्वतराव, देव एका पायावर उभा राहिलाय लागलाय लागलाय, जग दुनिया न्याहाळाय लागलाय, त्याच्या माग अंधार त्याच्या पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातलं हाय, पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवावर, हाय की हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादीला तुम्ही Ram Ram करा. आदमापूर पुण्यभूमी पवित्र होईल, आदमापूर तीर्थक्षेत्र परती पंढरपूर होईल.
बाडवा एकादशीला माझा इथं सोहळा निघतो या, ते 30 कोटी देव सोहळ्याला हजर राहतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी अवतार हाय. कावळ्याच्या खोळात मी फुलाच्या माळत बसलो या, जग दुनियेची जडण घडण करत असतो या. चालया चालया इथं बाळूमामाचा दरबार भरलाया, बाळूमामाची कीर्ती जग दुनियेत वाढत गागा जाईल. आदमापूर सोन्याची काडी हाय, आदमापूरचा आघात मोठा, जंगात झेंडा मिरवत जाईल. हाय की का हाय अशी सोन्याची काडी हाय, आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतलाया, टाकलया मी इथं आसन टाकलया, रवलया मी इथं निशान रवलया. ऐका बाळांनो, ऐका कन्यांनो, माझ्या छबीना सोहळ्यात तो फुट पाडसीला तर यमपुरी दाखविल. माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. मी जळी थळी काष्टी पाषाणी हाय. चालया चालया हित जगाचं भविष्य झालं. पहिला मोगरा थोपून जाईल, दोनवा मोगरा मध्यम राहील. पुराण मार्गती उडन मोगरा, पुराण मार्गती कात्या कार्तिकी रोहिणी मिरगाच्या बहिणी, मिरवीत मिरवीत कोळी कोकण बंधारी मिरवीर, बांधा आड बांध शिवा आड शिव, स्वस्ती रोहिणी निघता मिरग निघल्या आडदरा, मिरग निघल्या आडदरा तराना होईन. कुरी थाऱ्याला बसल पेरणी कुरी थाऱ्याला बसल पेरणी कुरणी बाळानो भातकाची पुरवणी होईल. होईल होईल जगाच्या विनाशाला का प्रारंभ होईल, होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. होईल होईल भुईकंप होईल, शहराला लागून असलेली शहर उद्ध्वस्त का होतील, होतील होतील स्फोट होतील. होईल होईल युद्ध का होईल, होईल होईल युद्ध का होईल, शहराला लागून असलेले शहर उद्ध्वस्त का होईल. जरी आहे ना मरी यायची जग दुनियावरून स्वारी का फिरेल, जाळान ताप बाळानो किरम खोकला उदंड हाय. हाय की काय आठव्या कातरेचा एक आजार मनुष्यास होईल, डॉक्टर लोक हात टेकतील, रोगाला का औषध सापडणार नाही. कोरोनापेक्षाही महाभयंकर आजार येईल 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 आजार का येईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, करीशीला सेवा तर खासीला मेवा, करीशीला चाकरी तर खासीला भाकरी. इथं नीती धर्मानं वागसीला तर काय बी कमी पडू देणार नाही. इथं चुकीनं वागसीला तर थोबाडीत खासीला, अरे इथं सत्यानं वागसीला तर चार दिवस सुखाचं खाशीला. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, करी सेला सेवा तर खाशीला मेवा. आलो आलोया आलोया म्या सांगत आलोया, आलोया आलोया म्या सांगत आलोया, आदमापूरच्या बाळांनो तुम्ही एकी न वागा, आदमापूरच्या बाळांनो तुम्ही एकी न वागा. करीन करीन मी पांढरीची राखण करील, करीन करीन मी पांढरीची राखण करीन, घालीन घालीन बाळांनो कांबळ्याचा मी शेवट घालीन. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, देवानं जगदुनियेची भविष्यवाणी केली. बाप सुंदर अशी सेवा करा, एवढीच अपेक्षा तुम्हा सर्वांकडून व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो. गाणगापूरच्या महाराज मंडळीच्या चरणावरती नतमस्तक होतो. सुंदर असं या तुम्ही या ठिकाणी आलात आणि या माझ्या देवाची शोभा तुम्ही वाढवलीत. महाराज मंडळी, हरिद्वारला गेलेले महाराज असतील, मढीला गेलेले महाराज असतील, सगळ्या महाराज मंडळीला माझा साष्टांग नमस्कार आवर्जून सांगा. पुन्हा कधीतरी कलियुगाचा बाप तुमची आमची भेट घडवल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर वाघापुरे मामा, सुंदर असं या ठिकाणी तुम्ही मंदिराची स्थापना केली. भव्य दिव्य असा जगाच्या मालकाचा झेंडा या ठिकाणी फडकावा आणि ती फडकवत तुम्ही राहावा. त्या मामानं तुम्हाला अखंड सामर्थ्य द्यावं एवढीच या मामाच्या चरणी प्रार्थना करतो. लाख मोलाचं काम तुम्ही करता. एक सांगू मामा, तुम्ही मोठा मोठा बंगला बांधला असता, गाड्या घेतल्या असत्या, तुमची पिढी तुम्हाला आठवणीत ठेवील का मला माहित नाही, पण तुम्ही आज जे केलंय ना, हे जगाच्या बापानं तुम्हाला अमर केलंय. आज अमर जोपर्यंत ह्या कलियुगामध्ये माझ्या बापाचा झेंडा फडकेल तोपर्यंत तुमचं नाव राहणार गड्या. असं काम तुम्ही केलं. तुम्ही जमीन त्या देवाला दिली आणि देवाचं राऊळ या ठिकाणी बांधलं. तुमच्या चरणावरती साष्टांग दंडवत आहे. त्याचबरोबर सगळी भजन मंडळी तुमच्याही चरणाला साष्टांग दंडवत आहे. सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो, सुंदर अशी सेवा या ठिकाणी तुम्ही करा. वेळात वेळ काढून या ठिकाणी या आणि देवाचं वैभव वाढवण्याचा प्रयत्न करा, एवढी विनंती करतो. पुन्हा कधीतरी योग आला तर एक सविस्तर मामाचं जन्मकाळापासून, जन्माच्या अगोदरपासून आणि जन्मकाळापासून सगळं चरित्र तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आता जाता एक विनंती मायबाप तुम्हाला करतो, सेवा संपल्यावरती माझ्या पाया पडण्याच्या काय मागं लागू नका, ते माझ्या मामाचं दर्शन घ्या. तो जगाचा मालक आहे ना, तो माझाही मालक आहे, माझाही बाप आहे. मी त्याचा गडी आहे, गडी. आणि या गड्याला आपलं गड्यासारखं राहणं हेच लाख मोलाचं आहे. तुम्ही एकच आशीर्वाद माझ्या माईंना, माझ्या दादांना तुम्ही मला द्यायचा आहे. या मुखानं अखंड माझ्या मामाची सेवा घडो आणि सदैव मनामध्ये माझ्या सदा विवेक बुद्धी जागी राहो, त्या मामाच्या चरणावरती सदैव नतमस्तक राहो, एवढीच एक आशीर्वाद तुम्ही मला द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि झालेली सेवा माझ्या मामांच्या चरणावरती अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देतो.
विठ्ठल.
आता आरती संपन्न होईल, कोणी लगेच जाऊ नका.